राहुल गांधींना धमकी दिल्याच्या प्रकरणात भाजपा माजी आमदार तरविंदर सिंग मारवांविरोधात काँग्रेसचे राज्यभर आंदोलन, नाना पटोले यांचे निर्देश. आमदार योगेश कदम यांच्या पत्नीच्या पॅनलसोबत छेडछाड, कोकणात महिलांच्या फोटोसोबत असा प्रकार पहिल्यांदाच. वर्ध्यात बहीण भावामध्ये उमेदवारीसाठी स्पर्धा, रणजित कांबळे आणि चारुलता टोकस यांनी देवळी विधानसभेची उमेदवारी मागितली. लाडकी बहीण योजनेतील लाभ स्वीकारा, दिवाळीनंतर काहीच मिळणार नाही, जलील यांची सरकारवर टीका. काँग्रेस आमदार मोहन हंबर्डे यांनी घेतली भाजप नेत्यांची भेट, क्रॉस वोटिंगचा आरोप, भाजपमध्ये जाण्याची चर्चा. यवतमाळ मतदारसंघात राष्ट्रवादीचे माजी आमदार संदीप बाजरी यांनी महाविकास आघाडीऐवजी तुतारी पक्षाकडून जाहीरनामा केला प्रसिद्ध. अंबरनाथ एमआयडीसी परिसरात गॅस गळतीमुळे नागरिकांना त्रास, केमिकल मिश्रण हवेत पसरल्याचा अग्निशमन दलाचा अंदाज. बदलापूर घटनेत महिला पत्रकाराचा अपमान आणि विनयभंग प्रकरणी वामन म्हात्रेंवर गुन्हा दाखल, अटकपूर्व जामिनासाठी याचिका दाखल. उल्हासनगरात नामांकित शाळेत शिक्षकाकडून सात वर्षाच्या विद्यार्थिनीचा विनयभंग, शिक्षकाला अटक, शाळेचा राजकीय संबंध.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.